सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं गोवा इथं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव होतोय. हा शंखनाद म्हणजे हिंदू राष्ट्राच्या स्थापनेची नांदीच आहे. या ठिकाणी भारतासह विदेशातून साधू संत, विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आले आहेत. या सर्वांना हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रेरणा या महोत्सवाच्या माध्यमातून मिळते. या महोत्सवाच्या माध्यमातून जगभरातील हिंदूंनी ऊर्जा घेऊन हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रयत्न करायला हवेत, असं मत कोल्हापूर येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी महोत्सवस्थळी व्यक्त केलं. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव होतोय. यानिमित्त उद्धव बाळासाहेब पक्षाचे करवीर प्रमुख राजू यादव आणि सहकार्यांनी उपस्थिती लावली. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून फर्मागुडी येथील इन्फिनिटी मैदानावर सतरा ते एकोणीस मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. या महोत्सवासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून दीड हजारपेक्षा अधिक साधक, हिंदू धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ सहभागी झालेत. या ठिकाणी अफजल खान वधाचा भव्य फलक लावण्यात आला असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील प्राचीन शस्त्रास्त्रे यांच्या प्रदर्शन कक्षास मोठा प्रतिसाद मिळतोय.